नमस्कार मी मयूर कांबळे महाराष्ट्र टी व्ही लाईन मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत मित्रांनो आज आपण आलेलो आहे कंधार पोलीस स्टेशन मध्ये या ठिकाणी त्यांचं नाव आहे विठ्ठल तिकटे म्हणून ते मागील दोन टर्न ते सरपंच म्हणून काम केलेले आहे त्यांनी परंतु त्यांना त्या गाव गावामध्ये मारहाण झाल्याची घटना काल घडलेली आहे ते आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत गावकरी आहे नेमकं प्रकरण काय आपलं नाव काय अगोदर सांग नमस्कार माझं नाव विठ्ठल बापराव तिकटे मी एस सी दोन हजार एकवीसला ला मी सरपंच झालो तेव्हापासून गावातील जातीवादी काही माणसं मला वेळोवेळो त्रास देता व्यंकटी तुकाराम भोरगे या माणसानं त्याच्या अगोदर मला चार वेळा सर्वांच्या समोर अपमानित बोलणं जातीवर शिवेगाळ करणं अपमानित म्हणजे काय अनेक प्रकारच्या जातीवादी शिवे मला काल सकाळी बारा वाजून दहा मिनटाच्या आसपास मी ग्रामपंचायतीच्या समोर थांबलो होतो दोन तीन चार माणसं होते त्याच्यासमोर असताना मला त्यांना अचानक आम्ही बसलो होतो एका दुकानावर टेलरच्या ग्रामपंचायतीच्या शेजारी त्या ठिकाणी बालाजी गणपती होळगेर विठ्ठल संभाजीश्वरी कांबळे विनायक लक्ष्मण देव बालाजी विक्राम भोरगी असे दोन चार जण आम्ही ग्रामपंचायतच्या कामाविषयी चर्चा करीत असताना तो माणूस अचानक समोरून एक लाकडाचं मोठलट आपलं काठी घेऊन आला आणि तू माझे मला का पैसे देत नाहीस तू मला पैसे दिले पाहिजेत अशा प्रकारचं वितरवान करत त्यांना अचानक माझ्या अंगावर दोन तीन काट्यानं मारहाण केली हा प्रकार म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घडला की ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर ग्रामपंचायत कार्यालयाच्या थोडस बाजूला समोर एकदम समोर तर अशा प्रकारचा त्याचा त्याच्यानंतर आम्ही फिर्याद घेण्यासाठी इथं आलो त्याचा आजही आणि कालही त्याचा औरंगाबाद भावन फोन आला होता तू केस महाग घे नाहीतर तुझा आम्ही काय करायचे ते नंतर बघू नेमकं कोण त्याच्या भावाचं नाव ग्यानो तुकाराम भोरगे यांनी काय म्हणून तुम्हाला फोन केला तुमच्याकडे काही कॉल रेकॉर्ड वगैरे आहेत का ते रेकॉर्डिंग कॉल नाही पण फोन आला होता की तुम्ही हे मिटवून घ्या बरं नाही आम्ही ह्याच्यानंतर वाढलं तर उगा असेच प्रकार वाढत जातील तुम्ही काही असं केस करू नका अशा धमक्याचे काही फोन येत आहेत मला तर माझा मुलगा नांदेडून अपडाऊन करते सर माझी पत्नी सव्वाशा म्हणून गावात आशा वर्कर आहेत आणि आमचे आई वडील पण राहतात माझा भाऊ राहते गावातील ह्या माणसानं मला ह्याच्या अगोदर चार वेळा जीवे मारण्याची धमकी दिली काल तर माझ्याकड कॉल रेकॉर्डिंग आहे त्याची मला तुझं दाताने नरड पडतो माझ्या पत्नीवर माझ्या आईवर बहिणीवर अशा अनेक प्रकारच्या जाती सेवा करून समोरासमोर ह्या दोन चार लोकांच्या समोर मला काठीनं मारहाण झालेली आहे आपण काल ॲट्रोसिटी ऍक्ट नुसार कन्नड पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे संबंधित जे अधिकारी आहेत जागू साहेब यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आहे मी आल्यानंतर त्यानं म्हणले की अगोदर का आहे खरी घटना आम्ही चौकशी करू आम्ही सगळं त्यांना पाहिल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे पण मला एवढंच म्हणायचं आहे की ह्याच्यानंतर कोर्टामधून किंवा त्यांना योग्य ती या ट्रस्टीच्या कायद्याअंतर्गत त्यांना शिक्षा व्हावी व मला त्यांची बेल होऊ नये आणि माझ्यासारख्या जर सरपंच पदावर असलेल्या माणसावर जर असा अन्याय होत असेल तर त्या गावामध्ये दलित समाजाच्या माणसानं जगायचं कसं राहायचं कसं ह्याच्यासाठी माझी एक विनंती आहे शासनाला की याच्यावर कायद्यानं ह्याची बेल होऊ नये कोर्टातून जे योग्य ती कारवाई करावं व मला न्याय मिळावा ही माझी विनंती आहे या ठिकाणी हसुळचे जी तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत ते, ते सुद्धा या, आहेत या सर आपलं नाव काय बालाजी गणपती अच्छा हा जो प्रकार घडलेला आहे तो आपण साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही तिथे बोलत थांबला होता गणपती केल्या आणि साठ वर्षाचे पैसे तो म्हणजे खरा पैसे म्हणून मारण केली आमच्या समोर मारहाण करण्याचं कारण काय त्यांनी सांगितलं मारहाण काय म्हणजे त्यानं की साठ वर्षाचे पैसे तू आमच्या पगार बंद केलास आमच्या समोर हे मारहाण आपण त्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत या प्रकरणाकडे तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून कशा पद्धतीने पाहणार मी त्याच्या समोर होतो मी आम्ही आम्ही म्हणजे हो एक सरपंच आणि सर थांबलेलं होतं त्या हिशोबात ते नाम आहात इतक्या चेकडून आमचं समोर मारलं हे मी सांगतो या ठिकाणी दुसरे देखील गावकरी आहेत काय नमस्कार आपलं नाव काय संभाजी सुरेत जो काल जो प्रकार घडलाय सरपंचाला एक जे जबाबदार व्यक्ती गावामधले असतात त्यांना मारहाण झालेली आहे त्यांनी अॅट्रोसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल कंदार पोलीस स्थानकात केलेला आहे आणि त्याचे साक्षीदार म्हणून आपण आहेत आपण या प्रकरणामध्ये काय सांगलेलं सांगितलं आहे जबाब काय दिलेला आहे मोठी रक्त दुकान आहे तिथं बाजूला त्याने तिथे थांबले होते आणि भाग करून त्याने आधी आणि दोन काट्या घातल्या समोर आपण पाहू शकता की यांच्यावर जो हल्ला झालेला आहे तो गावातील गाव गुंडांकडून झालेला आहे आणि त्यांना धमक्या सुद्धा या ठिकाणी सरपंच जे आहेत विठ्ठल तिकटे यांना दे वारंवार देण्यात येत आहेत आमच्या जीवाचं जर बरं वाईट काय झालं तर या जिम्मेदार कोण हा त्यांना प्रश्न पडलेला आहे कॅमेरामॅन शुभम केंद्र सह मी मयूर कांबळे महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह नांदेड